ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय मित्रांनो, मागील व्हिडिओ क्रमांक 7 मध्ये आपण पाहिले आपल्या भारत देशातील सर्वात श्रीमंत 5 व्यक्ती व त्यांचा शेअर बाजारबरोबर असलेला संबंध. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पाहून प्रत्येक बंधू भगिनींच्या मनात शंका येणार की काय झाले, ते तर कंपन्यांचे मालकच होते. म्हणजेच एकतर ते त्या कंपन्यांचे संस्थापक आहेत किंवा त्यांच्या आजोबा किंवा वडिलांकडून वारसा हक्काने त्यांना कंपन्यांचे मालकपद मिळाले आहे. परंतु मित्रांनो, तसे नाही. आता मी तुम्हाला तुमच्या माझ्यासारख्या म्हणजेच उद्योग विश्वाची कोणतीही परंपरा नसलेल्या कुटुंबातील 4 व्यक्ती सांगणार आहे, ज्या शेअर बाजार गुंतवणुकीतून प्रचंड श्रीमंत बनलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ क्रमांक 8 खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तरी संपूर्ण व्हिडिओ पाहावा किंवा संपूर्ण ऐकावा ही विनंती. परंतु त्या अगोदर एक आव्हान. मित्रांनो, आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलवरून मी शेअर बाजार प्रेरणा, शेअर बाजार अभ्यासक्रम व नंतर शेअर बाजार चालू मार्केट यांच्या टिप्स देणार आहेत. त्यांचे असंख्य व्हिडिओ बनवणार आहे. सध्या प्रेरणादायक व्हिडिओ चालू आहेत, तरी आपल्या चॅनलवरील सर्व येणारे क्रमशः व्हिडिओ संपूर्ण पाहावेत व चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करावे ही विनंती. तर मित्रांनो, व्हिडिओ क्रमांक 8चा मूळ विषय पाहू. मित्रांनो, आपल्या शेअर बाजारातून कंपन्यांचे मालक जसे प्रचंड श्रीमंत बनले आहेत, तसेच सामान्य माणसंही प्रचंड श्रीमंत बनली आहेत. सामान्य माणूस असून शेअर बाजारातून प्रचंड श्रीमंत बनलेल्या 4 नंबरच्या व्यक्ती आहेत श्रीयुत विजय केडिया साहेब. मित्रांनो, केडिया साहेबांनी सुमारे 35,000 रुपये गुंतवणुकीतून सुरुवात केली होती व त्यांची सध्या एकूण संपत्ती सुमारे 750 करोड रुपये आहे. मित्रांनो, तिसऱ्या नंबरच्या व्यक्ती आहेत श्रीयुत शिवानंद मानकेकर साहेब. त्यांनी किती रुपयातून सुरुवात केली याचा डाटा अवेलेबल नाही, परंतु त्यांची सध्या एकूण संपत्ती आहे सुमारे 2000 करोड रुपये.
मित्रांनो, दुसऱ्या नंबरच्या व्यक्ती आहेत श्रीयुत नवमीश शहा साहेब. त्यांचासुद्धा किती रुपयापासून सुरुवात केली याचा डाटा उपलब्ध नाही, परंतु त्यांची सध्या एकूण संपत्ती आहे सुमारे 2,500 करोड रुपये. आणि आता शेअर बाजार गुंतवणुकीतून प्रचंड श्रीमंत बनलेल्या व बऱ्यापैकी सर्वांना परिचित असलेल्या एक नंबरच्या व्यक्ती आहेत कैलासवासी श्रीयुत राकेश झुनझुनवाला साहेब. मित्रांनो, राकेश झुनझुनवाला साहेबांनी सुमारे 5,000 रुपयांनी शेअर बाजार गुंतवणुकीला सन 1985 साली सुरुवात केली होती. त्यानंतर पुढच्या सुमारे 37 वर्षानंतर म्हणजे 2022 साली त्यांची संपत्ती सुमारे 46,000 करोड रुपये झालेली आहे. मागील वर्षी त्यांचे निधन झाल्यामुळे त्यांची सर्व संपत्ती म्हणजे त्यांच्या नावे असलेले सर्व शेअर्स त्यांच्या वारसांना म्हणजेच पत्नी आणि मुलांना मिळालेले आहेत. म्हणजेच ज्या प्रकारे बँकेतील किंवा रिअल इस्टेटमधील ऐवज ज्या प्रकारे त्यांच्या वारसांना मिळतो, त्याच प्रकारे शेअर बाजार गुंतवणूकसुद्धा वारसाच्या नावे ट्रान्सफर होते. तर मित्रांनो, पहा, शेअर बाजारात सामान्य गुंतवणूकदारसुद्धा योग्य कंपन्या निवडल्या असतील तर प्रचंड श्रीमंत होतात, ते आपण पाहिले. म्हणजेच राकेश झुनझुनवाला 46,000 करोड रुपये, विजय केडिया 750 करोड रुपये, शिवानंद मानकेकर 2,000 करोड रुपये, नवमीश शहा 2,500 करोड रुपये. तर मित्रांनो, वरील सर्व माहितीवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, शेअर बाजार गुंतवणुकीतून फक्त कंपन्यांचे मालकच श्रीमंत होतात असे नाही, तर सामान्य गुंतवणूकदारसुद्धा पेशन्स म्हणजे संयम ठेवल्यास व गुंतवणुकीसाठी योग्य कंपन्यांचे शेअर्स निवडल्यास प्रचंड श्रीमंत होऊ शकतात. निष्कर्ष क्रमांक 2, मित्रांनो, सामान्य माणसाने अगदी 30-35 वर्षे खाजगी किंवा सरकारी नोकरी केली, व्यवसाय केला, दिवसात रोज 8 ते 12 तास काबाड कष्ट केले तरी त्यांची निवृत्तीवेळी म्हणजेच रिटायरमेंटवेळी एकूण संपत्ती जास्तीत जास्त 5 ते 15 करोड रुपये असते. परंतु शेअर बाजार गुंतवणूकदाराला कोणतेही कष्ट करावे लागत नाही. ज्या प्रकारे बँकेत FD करायला कोणतेही शारीरिक कष्ट लागत नाही, त्याच प्रकारे शेअर बाजारात शेअर्स खरेदी विक्रीसाठी कोणतेही शारीरिक कष्ट लागत नाही. फक्त गुंतवणुकीसाठी योग्य कंपनी निवडण्याचा अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास आपण शेअर बाजार गणेशवाणी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरून थोड्याच दिवसात चालू करणार आहोत.
तरी मित्रांनो, आधीचे सुद्धा सर्व व्हिडिओ पहा व येणारे सुद्धा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा किंवा किमान ऐका ही विनंती. निष्कर्ष क्रमांक 3, शेअर बाजारात 18 वर्षावरील कोणीही व्यक्ती स्त्री पुरुष गुंतवणूक करू शकते. त्यासाठी कोणत्याही शिक्षणाची, वेळेची अट नसते. व आपण आपला चालू व्यवसाय नोकरी करून म्हणजेच बँक, सोने गुंतवणूक करण्यास जाण्यासाठी ज्या प्रकारे नोकरी व्यवसाय सोडावा लागत नाही, त्याच प्रकारे शेअर बाजार गुंतवणुकीसाठी नोकरी व्यवसाय सोडावा लागत नाही. निष्कर्ष क्रमांक 4, वरील नमूद केलेल्या शेअर बाजारातून प्रचंड श्रीमंत झालेल्या व्यक्ती ह्या लाँग टर्म म्हणजेच दीर्घ मुदतीची गुंतवणूक केलेल्या व्यक्ती आहेत. मित्रांनो, लाँग टर्म गुंतवणुकीतून ज्या प्रकारे प्रचंड नफा होतो, त्याच प्रकारे अल्प मुदतीतून सुद्धा चांगला अभ्यास केल्यास नफा होऊ शकतो. तरी आपल्या चॅनलवरून लवकरच चालू होणाऱ्या शेअर बाजार अभ्यासक्रम हे व्हिडिओसुद्धा पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.